शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषीडॉक्टर सूर्यकांत पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो कृषीडॉक्टर या मराठीमध्ये शेती निगडीत माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ स्पेशल खरबूज पिकावरती असणार आहे. खरबूज लागवडीसाठी कोणती जात, कोणती व्हरायटी निवडावी, बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं अतिशय सोप्या भाषेमध्ये उत्तर या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा जर तुम्ही खरबूज उत्पादक शेतकरी असाल. व्हिडिओच्या शेवटी ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ इतर खरबूज उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा आणि खरबूज पिकाचे वेगवेगळे शेड्यूल आहेत जे मी स्वतः बनवलेले आहेत. तुम्हाला जर हे शेड्यूल पीडीएफ स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स आहेत, तिथून खरेदी करा. नसेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा किंवा हाच नंबर फोन पे, गुगल पेला आहे, याच्यावरती पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरवरती पाठवा, तुम्हाला शेड्यूल मिळून जाईल. सूचना समाप्त झालेली आहे, लगेच पुढे जाऊया आणि आपल्या मुख्य विषयावरती येऊया. खरबूज पिकामध्ये योग्य वाणाची निवड ही हंगाम, बाजारातील मागणी, हवामान आणि वाहतूक क्षमता यानुसार करणं खूप महत्वाचं असतं. योग्य वाण निवडल्यास फळांची गोडी म्हणजे टी एस एस आपण ज्याला म्हणतो, आकारमान, रंग, टिकाऊपणा आणि एकूण उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला चांगलं मिळतं. तसेच निवडलेला वाण स्थानिक हवामानाशी सुसंगत असल्यास रोग प्रतिकारक क्षमता वाढते आणि शेतकऱ्याला याचा अधिक उत्पादन व नफा मिळतो. अधिक उत्पादन आणि नफा या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हरायटी आता कुठलीही लावा, उत्पादन कित कसं घ्यायला घ्यायला पाहिजे किंवा किती निघायला पाहिजे हे आपल्यावर अवलंबून आहे. तसं बघितलं तर मार्केटमध्ये व्हरायटीचा जास्त फरक पडत नाही, परंतु हा दहा टक्के वेटेज त्याला आहे की तुम्ही कुठली व्हरायटी निवडलेली आहे. कारण मार्केटमध्ये मागणी जर बघितली, आता व्यापाऱ्यांची डिमांड असेल किंवा लोकांची खाणारी डिमांड असेल तर ती ठराविक व्हरायटीसाठी आहे, कारण तीच फळं ती खात असतात. गोडी बघितली, आकार बघितला, त्यातला जर आपण पल्प बघितला तर याच्यानुसार व्हरायटीला देखील थोडंसं वेटेज आहे. परंतु नव्वद टक्के तुमचा माल तुम्ही कसा तयार केलेला आहे त्याला महत्व आहे आणि दहा टक्के त्या ठिकाणी व्हरायटीला वेटेज आहे. म्हणून तर दहा टक्क्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. बघा, मी मार्केटमधील म्हणजे महाराष्ट्रातील टॉप व्हरायटीचा या ठिकाणी चार्ट बनवलेला आहे. बऱ्याच दहा पंधरा मी व्हरायटी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यापैकी कुठली लावली पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. कुंदन आहे नोन्यू सीडची, लायलपूर दोनशे सत्तावन्न आहे बी एस एफ ननहेमची, मधुराजा आहे बी एस एफ ननहेमची, मुस्कान आहे नोन्यू सीडची, बॉबी आहे नोन्यू सीडची, विकास आहे डॉक्टर सीडची. तर या ठिकाणी जर मी तुम्हाला व्हरायटी सांगायची झाली तर कुंदन, लायलपूर आणि बॉबी या चार्ट पैकी एक मिनिट, या चार्ट पैकी कुंदन, लायलपूर आणि बॉबी या तीन व्हरायटी तुम्ही डोळे झाकून लावा, मार्केटमध्ये शंभर टक्के तुम्हाला चांगले पैसे याचे मिळतात, डिमांड चांगले असते, माल पडून राहत नाही. ठीक आहे, याची वेगवेगळी तुम्हाला मी खास वैशिष्ट्ये देखील दिलेले आहेत. परंतु कुठली व्हरायटी लावायची तर कुंदन, लायलपूर, बॉबी याच्यामध्ये तुम्हाला मार्केट चांगलं मिळतं, तुम्ही चांगली त्या ठिकाणी लावू शकता. कुंदन जर बघितलं तर फळे त्या ठिकाणी गोलाकार आहेत, आकर्षक जाळीदार तुम्हाला साल मिळते, गर तुम्हाला नारंगी मिळतो, अतिशय गोड फळ आहे कुंदनचं, मार्केटमध्ये बी मिळत नाही. पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात त्या ठिकाणी तुम्ही जर रोप लागवड केली, बी लागवड केली, याच्यावरती काढणीचे दिवस बदलतात. लायलपूर बघितलं तर अर्ली मॅच्युरिटी आहे, लवकर त्या ठिकाणी तुम्हाला काढणीला माल येतो, गर गडद नारंगी तुम्हाला मिळतो, उत्तम सुगंध आणि गोडी तुम्हाला या ठिकाणी मिळते. टीएसएस बघितला तर बारा ते सोळाच्या दरम्यान तुम्हाला टीएसएस आहे. आणि बॉबी बघितली तर मजबूत वेल आहेत, फळांमध्ये उत्तम गोडी आहे, चांगली त्या ठिकाणी टिकाऊ क्षमता आहे. लॉंग डिस्टन्ससाठी तुम्हाला बॉबी चांगली आहे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, आणि कीड रोग किंवा सहनशक्ती देखील याची खूप चांगली आहे. ठीक आहे, तीन व्हरायट्या बघितल्या, चार्ट आहेत, इतर तुम्हाला वाण देखील मी सांगितलेले आहेत. आणखीन मी चार्ट पुढे बनवलेला आहे ज्याच्यामध्ये सनस्टार आहे चामुंडा सीडची, आयुष आहे सिंजेंटा सीडची, गुरु आहे ॲडव्हान्टा सीडची, खुशबू आहे सेमिनी सीडची, हनी आहे कावेरी सीडची, केसर म्हणून व्हरायटी आहे सेमिनी सीडची. या देखील खूप चांगल्या व्हरायटी आहेत. मित्रांनो, तुम्ही जर खरबूजाच्या व्हरायटी बघितल्या मार्केटमध्ये जवळ तर आपल्याकडे चाल तशा भरपूर आहेत, पण आपल्याकडे चालणाऱ्या शंभर ते दीडशे व्हरायटी तुम्हाला मिळतील. त्यातल्या त्यात दहा ते पंधरा मी व्हरायटी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेस मी सांगत असतो वेगवेगळ्या व्हरायटीचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, विनाकारण आम्ही काहीतरी सांगतोय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी करू नका, परंतु एकच एक व्हरायटी तुम्ही त्या लावू नका, वेगवेगळ्या व्हरायटीचा अनुभव घ्या. दहा गुंठ, वीस गुंठ जे काही क्षेत्र आहे त्यातलं प्रत्येकापैकी थोडा भाग तुम्ही नवीन व्हरायटीसाठी ट्राय करा. काय होत असतं, प्रत्येक व्हरायटीनुसार तुम्हाला कीड रोगाचा प्रादुर्भाव देखील बदल होत असतो. आपल्या जमिनीमध्ये कुठली व्हरायटी चांगली येते, आपल्या भागामध्ये कुठली व्हरायटी चांगली येते याचा देखील तुम्हाला अनुभव येत असतो. त्यामुळं चार्ट दिलेला आहे त्यापैकी व्हरायटी ट्राय करत राहा. फिक्स मार्केटमध्ये जे काही चालणाऱ्या व्हरायटी त्या तर मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ह्या तर लावाच, परंतु बाकीच्या व्हरायटी देखील तुम्ही ट्राय करा, ह्या देखील खूप चांगल्या व्हरायटी आहेत. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्या, हा एक स्क्रीनशॉट आहे आणि त्याच्यानंतर हा एक स्क्रीनशॉट आहे. तेरा व्हरायटी याच्यामध्ये मी कव्हर केलेल्या आहेत. आणखीन दोन तीन व्हरायटी आहेत. मला वाटतंय एन एस नऊशे दहा एक आहे नामधारी सीडची, मृदुला एक व्हरायटी आहे नो न्यू सीडची, विजय म्हणून आहे सागर सीडची, अजय म्हणून आहे सागर सीडची. हे देखील वाण मार्केटमध्ये खूप चांगले चालतात. जवळपास मी शंभर दीडशे वाणाचा अभ्यास करून सतरा वाण तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत जे महाराष्ट्रामध्ये चालतात, मार्केटमध्ये डिमांड आहे, आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे येतात. आता याच्यापैकी तुम्हाला मला सांगायचंय की कुठली दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये लावायला पाहिजे. प्रत्येकाची खास वैशिष्ट्ये देखील सांगितलेले आहेत, प्रत्येकाच्या कंपनीचं नाव मी सांगितलेलं आहे. मित्रांनो, व्हरायटीवरती मी का जास्त जोर देत नाही, कारण बघा ज्या काही व्हरायटी तज्ञांनी विकसित केलेल्या आहेत त्या आपल्या भागानुसार मार्केटच्या अभ्यासानुसारच केलेल्या आहेत, परंतु काही व्हरायटीची थोडीशी वावा जास्त झालेली असते, त्याच्यामुळे त्याला थोडीशी मार्केटमध्ये डिमांड जास्त असते. पण मी पुन्हा एकदा सांगतो, दहा टक्के व्हरायटीला वेटेज आहे, नव्वद टक्के तुम्ही कशा प्रकारे लागवड केलेली आहे, कशा प्रकारे पाणी व्यवस्थापन केलंय, कशा प्रकारे खत व्यवस्थापन केलंय, फवारणीचं तुमचं नियोजन कसं आहे, याच्यावरती खूप अवलंबून असतं की तुम्हाला येणारं उत्पादन किती येणार आहे. व्हरायटी बदल असेल परंतु तुमचा माल क्वालिटीचा असेल तर शंभर टक्के तुमचा माल पडून राहत नाही, तुम्हाला मार्केटमध्ये चांगले रिझल्ट मिळतात. त्यामुळं व्हरायटी ठीक आहे, या सतरापैकीच निवडा, कुठलेही लावा, परंतु तुम्ही जर मॅनेजमेंट चांगलं केलेलं असेल तर तुमचा मालाला चांगले रेट नक्की मिळणार आहे. ठीक आहे, तुम्ही यंदा कुठली लावणार आहात किंवा यंदा कुठल्या व्हरायटीला जास्त रेट मिळतील कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी कमेंट करायला का सांगतोय, कारण त्याचा आता तुम्ही फील्डवरती आहात, मी पण फिरतोय फील्डवरती, परंतु आठवड्यातून एकदा दोन वेळेस जसा वेळ मिळेल तसा मी प्रयत्न करतो फील्डवर जाण्याचा. परंतु तुम्ही फील्डवरती आहात, तुमचा व्यापाऱ्यांशी चांगला संपर्क आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट करा जेणेकरून इतर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. आणि ट्राय करा एकाच वेळी लागवड न करण्याचा, रमजान आणि उन्हाळी हंगाम अशा दोन भागामध्ये लागवड टार्गेट करा, जेणेकरून आपले जे रेट आहेत मालाचे ते स्थिर राहतील. रेटबद्दल किंवा लागवड कधी करावी याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आपल्या चॅनलवरती जाऊन पहा, त्याचा देखील तुम्हाला खूप फायदा होणार आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.